नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. Ganesh चतुर्थीनिमित्त गणेशाची माहिती आपल्यासोबत शेअर करते. भाद्रपद शुद्ध चतुर्थीपासून 10 दिवस म्हणजे अनंत चतुर्दशीपर्यंत गणेश उत्सव हा साजरा केला जातो. आज आपण सर्वांनी गणेश आपल्या आपल्या घरी बसवलेत. तर भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गणेश चतुर्थी म्हणतात. या दिवशी घरोघरी गजाननाची विधिपूर्वक स्थापना केली जाते. गणपती हा सुखकर्ता आणि दुःखकर्ता असल्याने त्याची उपासना पूजा दर चतुर्थीला करण्याची पद्धत आहे. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायकी चतुर्थी म्हणतात, तर वद्य चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात. संकष्टी चतुर्थीला अनेक लोक उपवास करतात. रात्री चंद्रोदय झाल्याशिवाय उपवास सोडत नाहीत. संकष्टी चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारिका चतुर्थी म्हणतात. ही महत्त्वाची मानली जाते. आणि भाद्रपदातील गणेश चतुर्थीला महासिद्धी विनायकी चतुर्थी म्हणतात, जी आज आपण साजरी करत आहोत. म्हणजे आज आपण घरोघरी गणपती बसवलेला आहे. गणेश चतुर्थी हा गजाननाचा जन्मदिवस. त्याच्या जन्माबद्दल वेगवेगळ्या कथा सांगितल्या जातात. एकदा पार्वती स्नान करण्यासाठी स्नानगृहात गेली असता तेथे कोणी येऊ नये यासाठी तिने आपल्या मळापासून एक मूर्ती तयार केली. तिच्यावर द्वाररक्षणाचे काम सोपवले. थोड्या वेळाने शंकर तेथे आले आणि आत जाऊ लागले, पण द्वाररक्षक त्यांना काही आत जाऊ देईना. त्यांना अतिशय राग आला आणि त्यांनी रागाच्या भरात त्याचे डोके उडवले. तेवढ्यात स्नान करून पार्वती बाहेर आली. तिला सारा प्रकार समजताच तिने त्या मूर्तीची जन्मकथा शंकरांना सांगितली. पार्वतीच्या मानसपुत्रास मारल्याबद्दल त्यांना फार वाईट वाटले. त्यांनी आपल्या गणांना आज्ञा केली, जो प्रथम भेटेल त्याचे शिर कापून आणा. गणांना प्रथम एक मृत हत्ती दिसला. त्यांनी त्याचे शिर कापून आणले. शंकरांनी ते शिर पार्वतीच्या मानसपुत्राच्या धडास चिटकवले आणि त्याला जिवंत केले. त्याचे तोंड हत्तीचे झाले, म्हणून त्याला गजानन म्हणजे हत्तीचे तोंड असलेला असे हे नाव पडले. पुढे शंकराने त्याला आपल्या गणांचा ईश म्हणजे मुख्य केलं आणि म्हणून त्याला गणेशही म्हणतात. गजाननाच्या अवतार कार्यावर प्रकाश टाकणारी आणखी एक कथा आहे. या कथेवरून गणपती हा विघ्नहर्ता, संकटांचा नाश करणारा आणि मंगलकर्ता कसा आहे हे आपल्याला दिसून येतो. ही कथा अशी.
फार वर्षांपूर्वी नरांतक नावाचा एक राक्षस होता. त्याने सिंदूरपूरचे राज्य बळकावले होते. हाती सत्ता आल्यावर त्याची राक्षसी प्रवृत्ती वाढली आणि तो सर्वांना त्रास देऊ लागला. त्याने अनेक कुमारिकांना पकडून तुरुंगात ठेवले. त्यांनाही तो त्रास देत असे. त्याच्या त्रासाने सगळेजण त्रासले होते, हैराण झाले होते. त्याच्या अत्याचारापासून सुटका करण्यासाठी, त्याला ठार मारण्यासाठी परमेश्वराने अवतार घ्यावा असे सर्वांना वाटू लागले. ऋषीमुनींसह सर्व प्रजेने परमेश्वराची प्रार्थना केली. परमेश्वराने ती प्रार्थना ऐकली. कश्यप ऋषींची पत्नी आदिती हिला अत्यंत तेजस्वी मुलगा झाला. पराशर ऋषीने बाळाचे भविष्य सांगितले. हा बाळ पुढे सिद्धिविनायक गणपती होईल, गणाधिपती होईल, दुष्टांचा नाश करून सर्वत्र मंगल करील, त्याला सर्वत्र अग्रपूजेचा मान मिळेल. हा विनायक थोडा मोठा झाला. मग वेगवेगळ्या देवांनी त्याला आपल्या जवळच्या विद्या दिल्या. अश्विनी कुमारांनी त्याला आयुर्वेद दिला, शंकरांनी त्याला अस्त्रविद्या दिली आणि ती देत असताना पार्वतीने त्याला आपल्या मुलाप्रमाणे सांभाळले. विद्या पूर्ण करून तो बाहेर पडला. नरांतक राक्षसाचे अत्याचार त्याच्या कानावर आले होते. त्या दुष्टाला शासन करण्याचे त्याने ठरविले. त्याने गणांची सेना उभारली. रत्नपूरच्या काशीराजाने त्याला फार मोठी मदत केली. तुरुंगातल्या कुमारिकांची सुटका करण्यासाठी रिद्धी आणि सिद्धी या दोन शूरकुमारिकांनीही मोलाची मदत केली आणि त्यांच्या मैत्रिणीसुद्धा त्यांच्याबरोबर होत्या आणि त्यांच्या मैत्रिणींच्या मदतीने स्त्री सेना त्यांनी उभारली. सर्वांचा नायक विनायक होता. सर्वांनी मिळून नरांतकावर हल्ला केला. त्याच्याशी युद्ध करून त्याला ठार मारले. तुरुंगातल्या मुलींची सुटका केली. सगळ्या गणराज्यांना संकटातून मुक्त केले. राज्यामध्ये स्थिरता आणली आणि सगळीकडे मांगल्य निर्माण केलं. विनायकाचे हे अवतार कार्य हेच होते आणि ते त्याने पूर्ण केलं. भाद्रपद शुद्ध चतुर्थी या त्याच्या जन्मदिवशी तो काशीराजाच्या रत्नपुराहून निघाला. 10 दिवस प्रवास केला. सिंदूरपुरात आपल्या आईवडिलांची भेट घेतली, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि त्याच दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला सायंकाळी त्या महाविनायकाने जलसमाधी घेतली. म्हणून भाद्रपद शुद्ध चतुर्थी ते चतुर्दशी या 10 दिवसात या गजाननाचे पूजन उपासना होऊ लागली, उत्सव साजरा होऊ लागला. हा गणपती धार्मिक उत्सव दृष्टीनेच महत्त्वाचा आहे असं नाही, तो सामाजिक दृष्टीने सुद्धा तो महत्त्वाचा आहे. एक तो राष्ट्रीय सण झाला आहे. महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव हा विशेष उत्साहाने तो साजरा होतो आणि हा उत्सव महाराष्ट्राचे देखील एक खास वैशिष्ट्य आहे. ठिकठिकाणी सार्वजनिक गणपतीची देखील स्थापनाही केली जाते आणि त्या ठिकाणी नेत्रदीपक अशी विद्युत रोषणाई, लायटिंग आणि वेगवेगळे आरास केले जातात. पौराणिक, ऐतिहासिक, सामाजिक असे भव्य देखावे उभे केले जातात आणि हे देखावे, ही आरास पाहण्यासाठी लोक रस्त्यावर गर्दी करतात. त्या त्या मंडळाचे गणपतीचे दर्शन घेतात, आरास पाहतात. सार्वजनिक गणेश उत्सवाची ही पद्धत लोकमान्य टिळकांनी सुरू केली. जनतेमध्ये राजकीय जागृती निर्माण करण्याकरता त्यांनी या उत्सवाचा उपयोग करून घेतला. व्याख्याने, मेळे यातून त्यांनी समाजजागृती केली आणि इसवी सन 1893 साली त्यांनी सार्वजनिक उत्सवाला सुरुवात केली. गणपती ही विद्येची आणि कलेची देवता आहे. शालेय उत्सवामध्ये हस्तकला, चित्रकला, नाट्य, संगीत आदी स्पर्धांमधून आपण कलेची उपासना करतो. व्याख्यानांमधून ज्ञानसंवर्धन करतो. या उत्सवात गणपतीसंबंधी आणखीही माहिती आपल्याला मिळते. गणपतीची उपासना करणारा देखील एक पंथ आहे, त्याचे नाव गाणपत्य पंथ. पुण्याजवळ चिंचवड नावाचे एक गाव आहे आणि तेथे मोरया नावाचे श्रेष्ठ साधुपुरुष होऊन गेले. त्यांनी गणपती भक्तीचा खूप प्रचार केला आणि त्यामुळे गणपतीस मंगलमूर्ती मोरया असे नावाने ओळखले जाते. गणपती हा अतिशय लोकप्रिय देव आहे. भारतातील वेगवेगळ्या भाषेत गणेश चतुर्थीला, गणपतीला काय म्हणतात माहीत आहे? कानडीत गणेश चतुर्थीला बेनकन हब म्हणतात. तेलुगूत पिल्लेयर चौथी म्हणतात. पिल्लेयर म्हणजे गणपती. तामिळ देशात गणपतीला तुंबिकाई अलवर म्हणजे बुद्धिमान गणपती म्हणतात. तंजावर येथील गणपती मंदिर प्रसिद्ध आहे. तसेच त्रिचनापल्ली येथे उच्ची पिल्लेयर हे गणपतीचे देऊळ फारच सुंदर भव्य आहे. यावरून गणपतीची उपासना सगळीकडे कशी होते याची कल्पना येते. महाराष्ट्रातील अष्टविनायक तर प्रसिद्ध आहेतच. त्यांना वेगवेगळी नावे आहेत. मोरगावचा गणनायक गजमुख गणपती, सिद्धटेकला सिद्धिविनायक, पालीला बल्लाळेश्वर, मढला विनायक, थेऊरला चिंतामणी, लेण्याद्रीला गिरिजात्मक, ओझरला विघ्नेश्वर, रांजणगावचा गणपती असे हे अष्टविनायक मानले जातात. गणेश उत्सवाच्या निमित्ताने अशा गोष्टींची आपण माहिती करून घेतली तर आपल्यालासुद्धा आनंद होतो. तर या गणेश चतुर्थीच्या आपणा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आणि ही गणेशाची माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 1, 2, 3, 4. गणपतीचा जय जयकार.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.